असं नाही काय ते सर कोणी तरी होता प्रश्न कि अधिवेशन बोलवलं लागणार अधिवेशनाची तर गरजच नाही अधिवेशनाची गरजच नाही याच्यावर तर ठामच पण मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय निवडणूक करणार नाहीत सरकार होणार नाहीत मग सरकार करणारच नाही एवढा मोठा प्रश्न इथं धुमसत इथं जनते मरणाची परेशानी हे प्रश्न सोडून त्याच्यात शिक काय मग तुम्हाला आला आला मुगा अमु आला प्रचार करायचा भोंगेलो त्याच्यातच काय तुम्हाला एवढा मोठा प्रश्न इथं इथं लोकांचे लेकरांचे मुर्दे पडायला लागले प्रश्न सोडायचे सोडून तुम्ही सरकारच येत ना आत्ता प्रश्न सोडा सरकारने प्रश्न सोडायचा जनतेने केलेला मागणी ते वेध लागले का मध्येच ही वेध सोडून येणारच नाही ते मराठ्यांचं आरक्षण मिळेपर्यंत तेच घेणार विविध नामांकित ब्रँडचे कपड्यासह ड्रेस शिवून मिळण्याचे पंढरीतील एकमेव ठिकाण दत्ता दहिवडकर कापड दुकान अँड टेलर्स पंढरपूर नगरपालिकेसमोर नवीन याच पार्श्वभूमीवर आता मुंबईमध्ये जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत कुठेतरी सरकार खबरदारी घेत का तुम्हाला काय वाटतं आम्हाला का खबरदारी घेत काय करते त्यालाच मी खबरदारी घेते काय करते नाही दिलं तर आम्ही गेलो का नाही दुसरं नाही दिलं तर का? का? का नाही दिलं तुम्ही सांगितलं कोणी होतं तुम्ही देतो काय दा तुम्हाला आहे आम्हाला नाही का आम्हाला बी तुम्हाला नाही का देतो कोण म्हणलं होतं तुम्ही दिलं का नाही दिलं म्हणून गेले म्हणाल माहित त्यांना काय झालं ती काही दुसरंच असं आमच्यासाठी काय हल आमच्यासाठी केलं तरी आमचं जर ठरलंच नाही ठरलं तर आम्ही जातच असतो आमचं ठरलंच नाही आमचा तो काही विषयच नाही तुम्ही देतो म्हणले होते आमची फसवणूक का केली हा सगळ्यात मोठा विषय कारण आम न्याय आम्हालाच मिळणार सगळ्या बाजू जनतेच्या बाजूनं न्याय आम्हालाच मिळणार जनते आमच्याच बाजूला राहणार सरकार म्हणून किंवा न्यायदेवता म्हणून न्याय मंदिर म्हणून हे सुद्धा आमच्याच बाजून राहणार कारण हे देतो म्हणले होते यांनी आमची फसवणूक केली जर यांनी नाही दिलं तर कारण यांनी फसवणूक केली सगळीकडून जनता म्हणून आम्हाला न्याय मिळत आणि द्यावाच लागणार मग जरा मुंबईला काही गणिमी काम करायचं का तुम्हाला असं नाही त्याचीच खबरदारी घेते का विश्वास नात्यांचा शुद्ध सौंदर्याचा सौंदर्य आणि विश्वासाचा संगम सौभाग्याचा सोनेरी आरसा ते ब्रँड खरेदी ब्रँड बक्षिसे शानदार सोने व चांदी खरेदी करा सणाचा आनंद द्विगुणित करा राजवेलर सादर करीत आहे दसरा दिवाळी खास ऑफर खरेदी करा कुपण आणि जिंका लाख मोलाची बक्षिसे पहिले बक्षीस बुलेट दुसरे बक्षीस एच एफ डिलेक्स तिसरे बक्षीस ऍक्टिवा चौथे बक्षीस फ्रीज पाच सहा सातवे बक्षीस आयफोन इस्त्री दोनशे नग सोन्या चांदीच्या दागिन्यांचा भरपूर व्हरायटीज आणि अनेक डिझाईन्स सर्व दागिने हॉलमार्क एक्क्याण्णव पॉईंट सहा चे मिळतील याची वायडी हॉलमार्क दागिने उपलब्ध बेस्ट क्वालिटी बेस्ट सर्व्हिस एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क राजवेरा सावरकर चौक पंढरपूर मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ झिरो तीन एकवीस चौतीस आणि पर, काय असेल तेवीसला सांगू आम्ही हो पण त्याच्यानंतर काय तुम्हाला अपेक्षित आहे पण मला सांगा काय आहे मुंबईत जाऊ नका म्हणून नोटीस देतात काय तुम्ही कशामुळं तुम्ही कशामुळे नोटीस देणार आम्हाला बरं त्याच्यानंतर ठरलं जर तरचा विषय मग मुं, मुंबईत जाऊ नका मानता तुम्ही आम्हाला काय जमावबंदी फमावबी काय लावली जामावबी मग कसं बघायचं आम्ही सर तसेच <laughs> कसं बघायचं मग वाटून असं अंतर ठेवून दोन दोन फुटाचं लावा आमच्या मध्ये झरंगी पाटील जर समजा आरक्षण चोवीस तारखेनंतर दिलंच नाही मात्र सरकारनं शब्द दिला होता तर या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही जाब विचारणार कायद्याच्या दृष्टीनं विचारणार का सगळं कायद्यातून राहूनच करणार असं मुद्यात काय महाराष्ट्रात राहतो म्हणजे राज्य हे स्थापित झालंय म्हणून इथं कायद्याच्या राज्यात राहतो ह्या गावात ग्राम संसद इथं ग्रामपंचायतीने नागरिक नागरिकत्व दिले म्हणून इथरात होईल त्याच्या बाहेर थोड्याच कायद्यातच ही आता मुंबईत जर आमच्यामुळे जमावबंदी आहे मग रेल्वे स्टेशनवर रोडवर डांबरावर हे नाही मोठी गर्दी असते त्यांना टाकणार मुंबईत ती जमावबंदी नाही म्हणता येत का त्याला तिथं कसं काय मग ते कामाला चालले तर मग आम्ही काय चाललो आम्ही कामालाच चाललो ना जिथं जमावबंदी म्हणजे तुम्हाला जिथं गर्दी दिसत त्याच्यावर कारवाई करावी लागेल मग मंत्रालयात सुद्धा गर्दी असते मंत्र्या मंत्र्याची तुम्हाला हे पुरेमध्ये टाकावं लागते आमदाराच्या बंगल्या पुढं मं, मं, मंत्र्याच्या बंगल्या गर्दी असते मान्य आहे भाऊ पत्रकार बांधवांना मग मंत्र्याच्या बंगल्यापुढे गर्दी असते जमावबंदी त्याचा अर्थ असा ते पुरेमध्ये टाकणार का मग सगळीकडे असते रेल्वे स्टेशन पुढं गर्दी विमानतळा पुढं गर्दी एस टी स्टँडला गर्दी त्यांना नाही का मध्ये टाकणार त्यांना कारण सांगणार का तुम्ही ना ना ते नोकरीला चालले किंवा ते फिरायला चाललेत म्हणून गठी मग आम्ही काय चाललो आम्ही कामाला चाललो ना मराठा आरक्षण दे म्हणाला ते जर कोणी रेल्वेनं फिरायला चालले तर आम्ही मग फिरायला फिरायला चाललोच ना वाहनं मिळाणार म्हणून हाय त्या वाहनात चाललो मग वाहन घेऊन जाऊ नको म्हणून आम्हाला ते मग तू वाहन लोक त्याच्यात बसतो आम्ही असं नाही चालणार या कायद्याच्या राज्यात असं नाही चालणार तुम्हाला चित्त नाही आहे तेव्हा आम्हाला पण पाहिजे